नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे शरद पवार यांना मोठा धक्का. ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. नागपूरमधील कंत्राटदार पी व्ही वर्मा यांनी गळफास घेत आत्महत्या केली होती. या प्रकरणात आता पोलिसांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातील नेत्याला बेड्या ठोकल्या आहेत. यवतमाळमधील शरद मैंद यांना अटक केल्याने विदर्भातील राजकीय खळबळ उडालेली आहे. शरद मैंद यांनी विधानसभा निवडणूकही लढवली असल्याचे समोर आलेले आहे. ते शरद पवारांच्या पक्षातील नेते असल्याचे शरद पवार यांनी म्हटले आहे. हा शरद पवार यांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. तुम्हाला काय वाटतं या बड्या नेत्याबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.